रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत मीराबाईचा अतिशय सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद विसरू मी कशी, लागला छंद विसरू मी कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके बनविले, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके बनविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी, तुझ्यासाठी देवा झाली वेडी पिशी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.